आजच्या चर्चेत आपले स्वागत आहे. आज आपल्याकडे अशा काही घडामोडी आहेत ज्या एकाच वेळी भूतकाळात डोकावतात आणि भविष्याचा वेध घेतायत.
अगदी. आणि हा जो विरोधाभास आहे ना, तो फक्त तंत्रज्ञानापुरता मर्यादित नाहीये.
बरोबर. आपण पाहणार आहोत की कसं तंत्रज्ञान चारशे वर्षांच्या परंपरांना एका क्षणात पुसून टाकतंय आणि त्याच वेळी तेच तंत्रज्ञान आपल्याला पृथ्वीच्या पलीकडे पाहण्याची एक नवी दृष्टी देत आहे.
आणि आंतरराष्ट्रीय राजकारणातही जुनी समीकरणं बदलून नवीन मैत्रीचे अध्याय लिहिले जात आहेत, तर काही देशांमध्ये दशकांची राजकीय वैरं एका पिढीसोबत संपताना दिसतायत.
म्हणजे आजची चर्चा ही जुन्याचा अस्त आणि नव्याचा उदय यांच्यातील या गुंतागुंतीच्या नात्याचा एक प्रकारे शोध आहे.
हो.
चला तर मग या बदलांच्या मुळाशी जाऊया. सुरुवात करूया एका अशा बातमीने जी अक्षरशः एका युगाचा अंत आहे. डेन्मार्कमध्ये जे चारशे वर्षांपासून अविरत चालू होतं ते आता थांबलंय.
हो, डेन्मार्कने त्यांची सोळाशे चोवीस साली सुरू झालेली राष्ट्रीय टपाल सेवा कायमची बंद केली आहे.
सोळाशे चोवीस म्हणजे विचार करा, जगात जेव्हा मुघल साम्राज्य होता तेव्हापासून चालणारी ही सेवा.
अगदी. पण आता ती कालबाह्य ठरली.
पण हे इतकं अचानक का झालं? म्हणजे पत्रव्यवहार कमी झाला हे तर खरं आहे, पण इतकी जुनी संस्था पूर्णपणे बंद करण्याची वेळ काय यावी?
यामागे अ, एकच मुख्य कारण आहे, ते म्हणजे डेन्मार्कचं कमालीचं डिजिटलायझेशन.
अच्छा.
खरं तर तिथले जवळपास सत्त्याण्णव टक्के नागरिक मीट I D नावाचा डिजिटल I D वापरतात. सरकारकडून येणारी प्रत्येक सूचना, प्रत्येक पत्र हे डिजिटल पोस्ट नावाच्या ॲपवर येतं.
ओके.
त्यामुळे झालं असं की दोन हजार सालापासून दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्यक्ष पत्रांची संख्या तब्बल नव्वद टक्क्यांनी घटली.
नव्वद टक्क्यांनी.
हो, आणि जेव्हा वापरच थांबला तेव्हा ती सेवा चालवणं सरकारला आर्थिकदृष्ट्या अशक्य झालं.
म्हणजे हा एक प्रकारे नैसर्गिक अंत होता, पण मला यातली भावनिक बाजू खूपच भावली.
कोणती?
तिथल्या सरकारने त्या ऐतिहासिक लाल रंगाच्या टपालपेट्या भंगारात नाही काढल्या, उलट धर्मादाय कार्यासाठी त्यांचा लिलाव केला आणि लोकांनी त्या विकत घेण्यासाठी अक्षरशः रांगा लावल्या.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. यातून दिसतं की लोक सेवेला नाही तर त्या सेवेशी जोडलेल्या आठवणींना आणि इतिहासाला जपतात. ती लाल पेटी त्यांच्यासाठी फक्त एक वस्तू नाहीये.
बरोबर, कित्येक पिढ्यांची साक्षीदार आहे ती.
अगदी. आता पत्र पाठवण्यासाठी खाजगी कंपन्यांची किऑस्क असतील, पण त्या अधिक महाग असेल आणि त्यात ती सरकारी विश्वासार्हता नसेल. पोस्ट नॉर्ड ही मूळ कंपनी आता पूर्णपणे ई कॉमर्स पार्सल वितरणावर लक्ष केंद्रित करणार आहे.
आणि इथेच तर खरा विरोधाभास आहे. डेन्मार्कमध्ये संवादाची एक जुनी भौतिक पद्धत संपत असताना दुसरीकडे रशिया निर्बंधांना तोंड देत असूनही संवादाची एक अत्यंत आधुनिक पद्धत अवकाशात स्थापित करतोय.
बरोबर.
रशियाने त्यांच्या वॉस्तोचनी कॉस्मोड्रोमवरून Soyuz two point one B रॉकेटने एकाच वेळी बावन्न उपग्रह प्रक्षेपित केले.
आणि यातली महत्वाची गोष्ट म्हणजे हे प्रक्षेपण स्थळ, बरोबर?
हो, त्यांनी कझाकस्तानच्या बैकोनूरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी हे नवीन प्रक्षेपण स्थळ देशाच्या आतच विकसित केलं आहे.
पण या बावन्न उपग्रहांमध्ये असं काय खास आहे?
यात दोन मुख्य उपग्रह आहेत. आईस्ट टू टी हे पृथ्वीचे स्टिरिओस्कोपिक म्हणजेच त्रिमितीय फोटो काढणार आहेत.
त्रिमितीय फोटो म्हणजे थ्री डी, त्याचा नेमका काय उपयोग?
काय आहे ना, साध्या टू डी फोटोमध्ये आपल्याला फक्त लांबी आणि रुंदी दिसते, पण थ्री डी फोटोमुळे आपल्याला खोली आणि उंचीचा अचूक अंदाज येतो.
अच्छा.
म्हणजे समजा पूर आला तर पाण्याची पातळी किती आहे हे अचूक समजतं. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनात ही एक मोठी क्रांती ठरू शकते.
वा, म्हणजे एका बाजूला हाताने लिहिलेलं पत्र कालबाह्य होत आहे, तर दुसरीकडे आपण संपूर्ण पृथ्वीचा थ्री डी नकाशा बनवण्याच्या क्षमतेपर्यंत पोहोचलो आहोत.
अगदी. आणि बाकीचे जे पन्नास छोटे उपग्रह आहेत ना, ते हवामान बदल आणि इंटरनेट ऑफ थिंग्ज म्हणजे I O टीसाठी काम करतील.
तर जागतिक पातळीवर जुन्या सेवांची जागा नवीन तंत्रज्ञान घेत आहे. पण भारतात काय परिस्थिती आहे? मला वाटतं आत्मनिर्भर भारत या घोषणेअंतर्गत इथेही काही मोठ्या घडामोडी होत आहेत.
अगदी. आणि याची दोन उत्तम उदाहरणं आपल्यासमोर आहेत. पहिलं म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने म्हणजे एच ए एलने बनवलेलं ध्रुव एन जी हे नागरी हेलिकॉप्टर.
आतापर्यंत आपण व्ही I P वाहतुकीसाठी अनेकदा परदेशी हेलिकॉप्टर्सवर अवलंबून असायचो. ध्रुव एनजीमुळे हे चित्र बदलेल का?
नक्कीच बदलेल. हे साडेपाच टन वजनाचं दोन इंजिन असलेलं हेलिकॉप्टर आहे.
यात असं काय विशेष आहे?
याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यातलं शक्ती वन एच वन सी नावाचं शक्तिशाली इंजिन आणि ग्लास कॉकपिट.
एक मिनिट, ग्लास कॉकपिट म्हणजे काय? काचेचं कॉकपिट?
नाही नाही, तसं नाही. ग्लास कॉकपिट म्हणजे पारंपरिक सुई काट्यांच्या ऐवजी सर्व महत्त्वाची माहिती पायलटना मोठ्या डिजिटल स्क्रीनवर दिसते.
ओके.
म्हणजे विमानाची गती, उंची, हवामान सगळं काही एकाच ठिकाणी. यामुळे पायलटवरचा ताण कमी होतो आणि विशेषतः रात्रीच्या वेळी उड्डाण खूप सुरक्षित होतं.
म्हणजे केवळ आयात कमी करणं हा उद्देश नाही, तर अधिक सुरक्षित आणि आधुनिक पर्याय देशातच तयार करणं हे ध्येय आहे.
अगदी.
आणि दुसरं उदाहरण तुम्ही ए आयचं देणार होता, बरोबर?
हो, गुजरातच्या गिफ्ट सिटीमध्ये Indian A I research organisation म्हणजे I A I R ओची स्थापना होत आहे. ही गोष्ट खूप महत्वाची आहे.
ही फक्त एक सरकारी संस्था आहे का?
नाही, ही एक सार्वजनिक खाजगी भागीदारी आहे. यात सरकारसोबत इंडियन फार्मास्युटिकल अलायन्स म्हणजे सन फार्मा, सिप्ला सारख्या भारताच्या दिग्गज औषध कंपन्या एकत्र आल्या आहेत.
याचा अर्थ याचा थेट संबंध आरोग्य सेवेशी आहे. नेमका फायदा काय होणार?
याचा मुख्य उद्देश आहे ड्रग डिस्कव्हरी, म्हणजे नवीन औषधांचा शोध. पारंपरिक पद्धतीने एखादं नवीन औषध बाजारात यायला दहा पंधरा वर्ष लागतात.
हं.
पण ए आयच्या मदतीने लाखो संभाव्य रेणूंचं विश्लेषण काही दिवसांत करता येतं, ज्यामुळे ही प्रक्रिया खूप वेगवान आणि स्वस्त होऊ शकते.
हे तर खूपच आश्वासक आहे. आणि हे तंत्रज्ञान फक्त मोठ्या उद्योगांपुरतं मर्यादित नाही, तर ते आता प्रशासनात आणि अगदी ग्रामीण शाळांपर्यंत पोहोचत आहे.
हो, राजस्थानचं ई स्वास्थ्य संवाद हे याचं उत्तम उदाहरण आहे. त्याला रिअल टाइम गव्हर्नन्स म्हणता येईल.
ते कसं?
या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सामान्य नागरिक, डॉक्टर थेट आपल्या समस्या मांडू शकतात आणि सर्वात महत्त्वाचं आहे उत्तरदायित्व.
अच्छा.
बैठकीत घेतलेल्या निर्णयांवर संबंधित अधिकाऱ्याला बहात्तर तासांच्या आत ॲक्शन टेकन रिपोर्ट द्यावा लागतो. म्हणजे काम होईल असं आश्वासन नाही, तर काम झालं हे दाखवावं लागतं.
आणि असाच काहीसा प्रयत्न कर्नाटकातही झालाय, विज्ञानी पथ या उपक्रमाद्वारे.
अगदी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याचं उद्घाटन केलं. सायंट फाउंडेशनच्या मदतीने होस्पिटेसारख्या तालुक्याच्या ठिकाणी पाच सरकारी शाळांमध्ये जागतिक दर्जाच्या सायन्स लॅब्स उभारल्या आहेत.
त्यात काय आहे?
त्यात robotics kits, three D printers आणि ए I software आहे. उद्देश एकच, ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्यांमधली डिजिटल दरी कमी करायची.
एकीकडे तंत्रज्ञान असे सकारात्मक बदल घडवत आहे, तर दुसरीकडे तेच आंतरराष्ट्रीय राजकारणातही काही अनपेक्षित समीकरणं तयार करत आहेत.
हो, याचंच एक उदाहरण म्हणजे इस्रायलने अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना दिलेला पुरस्कार.
हे खरंच अनपेक्षित होतं. इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान, इस्रायल शांतता पुरस्कार.
हो, आणि या बातमीने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत, कारण सहसा हा पुरस्कार फक्त इस्रायली नागरिकांनाच दिला जातो. ऐंशी वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच असा घडतंय.
पण असं का? म्हणजे ट्रम्प आणि पंतप्रधान नेतन्याहू यांचे संबंध चांगले होते हे ठीक आहे, पण सर्वोच्च नागरी सन्मान देण्याइतपत असं काय घडलं?
यामागे तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रम्प यांच्या मध्यस्थीने झालेला अब्राहम अकॉर्ड्स, ज्यामुळे इस्रायलचे अरब देशांशी संबंध सुधारले.
हम्म अगदी.
दुसरं कारण म्हणजे अमेरिकन दूतावास जेरुसलेमला हलवण्याचा धाडसी निर्णय.
आणि तिसरं कारण नक्कीच हमासच्या हल्ल्यानंतरची त्यांची भूमिका असणार.
तुम्ही बरोबर ओळखलत. हमासच्या हल्ल्यानंतर ट्रम्प यांनी घेतलेली कट्टर इस्रायल धार्जिणी भूमिका. नेत्यान्याहू यांनी तर त्यांना इस्रायलचा आजवरचा सर्वात मोठा मित्र असं संबोधलं आहे.
यामागे काही राजकीय कंगोरा पण आहे का?
हो, आहे ना. अनेक विश्लेषकांच्या मते अब्राहम अकॉर्डसाठी ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार मिळायला हवा होता, जो त्यांना मिळाला नाही. त्यामुळे त्याला एक प्रकारे राजकीय उत्तर म्हणून हा पुरस्कार दिला गेलाय.
म्हणजे हे आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रतीकांचं एक मोठं उदाहरण आहे. आणि राजकारणातील एका युगाच्या अंताचीच दुसरी बातमी बांगलादेशमधून आहे. माजी पंतप्रधान खालिदा जिया यांचं निधन झालं.
त्यांच्या निधनाने खरं तर बांगलादेशच्या राजकारणातल्या एका वादळी आणि अत्यंत महत्त्वाच्या अध्यायाचा अंत झाला.
त्यांचे पती राष्ट्रपती जियाउर रहमान यांच्या हत्येनंतर त्या राजकारणात आल्या होत्या.
हो, त्यांनी लष्करी हुकुमशाही विरोधात मोठा लढा दिला आणि त्या बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या.
त्यांचे आणि सध्याच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्यातील राजकीय वैर तर जगभर प्रसिद्ध होतं.
हो, त्याला बॅटल ऑफ बेगम्स म्हणजेच बेगमांचं युद्ध असंच म्हटलं जायचं. या दोन महिलांनी जवळजवळ तीन दशकं बांगलादेशचं राजकारण व्यापलं होतं.
त्यांच्या जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
नक्कीच, बांगलादेशचं राजकारण आता एका नव्या वळणावर आहे.
राजकारण आणि वारसा हाच धागा पकडून भारतातही एक महत्वाची घडामोड झाली. गृहमंत्री अमित शहा यांनी आसाममधील बटाद्रमा थान या भव्य प्रकल्पाचं उद्घाटन केलं.
हो, बटाद्रवा थान हे पंधराव्या शतकातील महान समाजसुधारक श्रीमंत शंकरदेव यांचं जन्मस्थळ आहे. आसामच्या संस्कृतीसाठी हे स्थान खूप महत्वाचं आहे.
आणि याला राजकीय बाजूही आहेच.
नक्कीच, याला सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं आणि या कार्यक्रमात बोलताना अमित शहा यांनी घुसखोरी आणि काँग्रेसवर टीका करत एक स्पष्ट राजकीय संदेशही दिला.
आणि अशाच प्रकारे वारसा जपण्याचं काम माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या संदर्भातही होताना दिसतंय.
हो, अटल स्मृती न्यासच्या अध्यक्षपदी माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांची निवड झाली आहे. ही निवड एकमताने झाली.
आता हा न्यास काय करणार?
आता नायडूंच्या नेतृत्वाखाली हा न्यास राष्ट्रीय स्तरावर अटलजींच्या कविता, त्यांची भाषणं आणि विशेषतः त्यांच्या सुशासनाच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी विविध कार्यक्रम राबवेल.
चला, आता या मोठ्या घडामोडींकडून काही वैयक्तिक कर्तृत्वाच्या प्रेरणादायी कथांकडे वळूया. हुरून इंडिया रिच लिस्टमध्ये एक आश्चर्यकारक नाव समोर आलंय.
जयश्री उल्लाल यांचं.
हो, त्या सुंदर पिचाई आणि सत्या नडेला यांना मागे टाकत सर्वात श्रीमंत प्रोफेशनल मॅनेजर ठरले आहेत.
ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यांची एकूण संपत्ती पन्नास हजार एकशे सत्तर कोटी रुपये आहे. त्या दोन हजार आठ पासून अरिस्टा नेटवर्क्स या कंपनीच्या सीईओ आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्या कंपनीच्या संस्थापक नाहीत.
मग इतकी प्रचंड संपत्ती त्यांनी कशी कमवली? केवळ पगारातून हे शक्य नाही.
याचं उत्तर आहे स्टॉक ऑप्शन्स म्हणजे ई एस ओ पीज. जेव्हा त्या कंपनीत सामील झाल्या तेव्हा त्यांना पगारासोबत कंपनीचे शेअर्स विकत घेण्याचा हक्क मिळाला होता.
अच्छा.
त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीने शेअर बाजारात प्रचंड यश मिळवलं. शेअर्सच्या किमती वाढल्या आणि त्यामुळे त्यांच्या संपत्तीतही मोठी वाढ झाली.
जबरदस्त. कर्तृत्वाची ही परंपरा क्रीडा क्षेत्रातही कायम आहे. दीप्ती शर्माने महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एक विश्वविक्रम केला आहे.
हो, ती आता महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक बळी घेणारी गोलंदाज ठरली आहे. तिने ऑस्ट्रेलियाच्या मेगन शटचा एकशे एक्कावन्न बळींचा विक्रम मोडला.
आणि विशेष म्हणजे तिने हा टप्पा खूप कमी सामन्यांमध्ये गाठला आहे.
अगदी, फक्त एकशे तेहतीस सामन्यांमध्ये. तिची सातत्यपूर्ण कामगिरी अविश्वसनीय आहे.
आणि बॅडमिंटनमध्येही एका नवीन चॅम्पियनचा उदय झाला आहे.
हो, आंध्र प्रदेशच्या सूर्य चारिश्मा तमिरी. तिने सीनियर नॅशनल बॅडमिंटन चॅम्पियनशिप जिंकली.
तिच्यासाठी ही स्पर्धा खूप खास होती, कारण ती तिच्या घरच्या मैदानावर विजयवाडामध्ये होत होती.
बरोबर. आणि अंतिम सामन्यात पहिला गेम गमावल्यानंतरही तिने ज्या प्रकारे पुनरागमन केलं, ते तिची मानसिक ताकद दाखवतं.
या सगळ्या कर्तृत्वाच्या कथांनंतर शेवटी एका महत्वाच्या अधिकाराबद्दल बोलूया, कारण कर्तृत्व गाजवण्यासाठी स्वातंत्र्य आणि अधिकार आवश्यक असतात.
हां.
सर्वोच्च न्यायालयाने पासपोर्ट बाळगण्याबद्दल एक अत्यंत महत्वाचा निकाल दिला आहे.
हो, न्यायालयाने पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे की पासपोर्ट बाळगण्याचा आणि परदेशात प्रवास करण्याचा अधिकार हा संविधानाच्या अनुच्छेद एकवीस अंतर्गत येणारा जगण्याचा अधिकार आहे. तो एक मूलभूत अधिकार आहे.
पण अनेकदा असं होतं की एखाद्या व्यक्तीवर काही खटला चालू असेल तर तपास यंत्रणा त्याचा पासपोर्ट जप्त करतात. त्याबद्दल न्यायालय काय म्हणालं?
न्यायालयाने नेमका हाच मुद्दा स्पष्ट केला आहे. ते म्हणाले की केवळ एखादा खटला प्रलंबित आहे या कारणावरून तपास यंत्रणा कुणाचा पासपोर्ट नाकारू किंवा जप्त करू शकत नाहीत.
म्हणजे त्यासाठी न्यायालयाची परवानगी लागेल.
अगदी. तसं करण्यासाठी न्यायालयाकडून स्पष्ट आदेश असणं बंधनकारक आहे. हा निकाल सामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याला एक मोठं संरक्षण देतो.
तर आजची चर्चा खूपच व्यापक होती. डेन्मार्कच्या टपालसेवेच्या अंतातून आपण एका युगाचा अंत पाहिला, तर रशिया आणि भारताच्या तांत्रिक झेपेमधून भविष्याची नांदी पाहिली.
त्याचबरोबर इस्रायल ट्रम्प पुरस्कारातून बदलतं आंतरराष्ट्रीय राजकारण, खालिदा जियांच्या निधनातून एका राजकीय पर्वाचा शेवट
जयंतश्री उल्लाल आणि दीप्ती शर्मा यांच्यातून वैयक्तिक कर्तृत्वाची शिखरं.
आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातून नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं महत्त्व आपण समजून घेतलं.
जाता जाता एक विचार मनात येतो. आज आपण पाहिलं की डेन्मार्कने चारशे वर्ष जुनी भौतिक पत्रसेवा बंद केली आणि त्याचवेळी रशिया पृथ्वीचे त्रिमितीय नकाशे बनवण्यासाठी उपग्रह सोडतोय.
हम्म.
यातून एक प्रश्न निर्माण होतो. जेव्हा जगाला जाणून घेण्याची एक वैयक्तिक आणि भावनिक पद्धत म्हणजे पत्रांद्वारे नाहीशी होते, तेव्हा दुसरी अधिक शक्तिशाली आणि वस्तुनिष्ठ पद्धत म्हणजे उपग्रह प्रतिमांद्वारे तिची जागा घेते.
बरोबर.
जेव्हा हाताने लिहिलेल्या पत्राची जागा पृथ्वीच्या त्रिमितीय नकाशाने घेतली जाते, तेव्हा आपण माहिती आणि अचूकता मिळवतो, पण त्या बदल्यात कोणती अमूर्त आणि मानवी गोष्ट गमावत असू?